एवढी सोनी गारटली गारटली. हा काय तिथं बसली होती, थांबा तुम्हाला दाखवते. ती बोर्ड दिसतं का लाल साडीवरले मॅडम दिसतं का ती एक बाई तिथं उभा राहिली होती.
एसटीची वाट बघत.
हा, आणि मग आम्ही होतो रिक्षात, काय त्या रिक्षामध्ये दुनियाचा वास उचमळायला लागला, पण बाहेर निघायची हिंमत नाही. तरी पण
जाऊ दे, तुम्ही दोघे तर सुकलेले आहेत ना, पाच झाले. लय थंडी वाजत होती. आणि वारं वारं असं सुटले, वारं गार.
हो.
लय थंड.
मी म्हणलं, म्या माझं ध्यानच होतं, म्हणलं सोनी तिकडे जर थांबली, समजा तिकडली गाडी आली तर तिकडे थांबली तर सोनी बघल.
तिथल्या पाच सहा जणांना माझी बाहेर. हा, ह्याच्या आडची गाडी तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी थांबले.
हा, आणि हिकडनं मी इकड इकडं थांबली होती. आणि आता गाडी तर आली, भुंगीला म्हणलं चल भुंग्या, मी भुंगीला सोडून ते दोन तीन गाड्या बघितल्या, पण म्हणलं आता एवढ्या लांब कशा आवाज देणार, म्हणलं चल आपण गाडीत जाऊन बसून सूर्याला हाका मारू.
पण आता मला आवाज द्यायचा कसा? नाही, मला असं मला असं वाटलंच हे असेल म्हणून, कारण ही रिकामी दिसली. रिकामी.
रिकामी दिसली आणि गर्दी पण नव्हती का ह्याच्या कडेला. अगं गर्दी लय होणार आहे, गर्दी लय होणार आहे, पण आड बाजूला ही गाडी थांबल्यामुळं अजून काय कुणाला माहिती नाही.
हा, म्हणून मला वाटलं ही शंभर टक्के असणार. मी एवढी घारटली होती, थर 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 थर, माझी पॅन्ट फडफड फडफड उडते. आणि तिथे दोन तीन माणसं होती, ती म्हणतात, बाळा कुठं जायचं तुला? मी म्हणलं करमाळ्याला. हा. बाळा तू ती गाडी आली बरं का. हा, पण मला तोंड उघडाय नको का, मला भाळवणीत उतरायचं. बाळा ती करमाळ्याला जाते बरं का. बरं.
नाही लय गाड्या गेल्या बरं का नगर हे ते, पण थांबवत नाहीत मोठ्या गाड्या, ते लाल बोर्डाच्या गाड्या थांबवत नाही. आम्हाला बघा असले सटलच लागते.
किती
आता आम्ही आणलो तेव्हा इथं कोणच नव्हतं का नाही, म्हणजे ही गाड्या आड ज्याने बघल ती आता इकडं इकडे येणार आहे. मग एकदा गाडी चालू झाली आणि वळायला लागली का नाही, आणि नेमकी गाडी आली आणि पाऊस थांबलाय बघा.
मुद्दाम लय गारटले, लय जबरदस्त गार हवाला. बाळा तू बस ना.
बस की मग हे.
नको राहू दे, ती ताटली असते. बस काय
गार वाजतंय का?
जाऊ दे, तुझ्यासाठी बघ किती गा- अंगावर काढ.
गार लाग. दरवाजा तुटलाय का काय कुणा ठाव गाडीत,
दरवाजा तुटलाय नाही, दरवाजा पॅन्ट
कुणाच्या अडकली?
ड्रायव्हर.
सोने आपल्याला पैसे काढायचे होतं तिकिटाला पैसे, गाडीत बसलो आणि तिकिटाला पैसे नाही.
लय उशीर. ऑनलाईन असेल, ऑनलाईन
तिथंच म्हणलं होतं सोनीला पिंपळनेर मध्ये काढू, तर मला म्हणले तिथं कुर टेंभुर्णीत काढ म्हणले.
असेल.
आणि आता आता गाडीत तर बसले, एवढा उशीर पण आपल्याला अक्कल नाही.
अयो लय थंडी वाजली.
दोनची गाडी लय लेट झाली का बरं?
चला आता गाडी झाली चालू, आम्हाला ऑनलाईन काढायचं आहे आता तिकीट. भेटू आता आपल्या घरीच.
येस.
घरी नाही, स्टँडवर आपल्या इथं किती पाण्याचा राडा झाला बघा.
मला गाड्या
रप मारून घ्या त्याला.
आमच्या इकडे जायला गाड्याच नाहीत, मोठ्या गाड्या थांबत.
एमरोडीवर आला का? एमरोडीवाला याकडे जायचं हो, तू येऊ दे.
मी ओली आहे का? ओली उशीर तू.
बस इथं.
असंच करायला पाहिजे बरं का नियमानं. तिकडे काय तिकडे काय पलाट करायला पाहिजे.
चालूच आहे.
चालूच आहे. ऑनलाईन सांग.
जाऊ दे, जाऊ दे.
इकडं बी थांबले बघा माणसं,
करमाळा करमाळा.
बसलाय.
चला पटकन.
कुठे बी माणसं स्टँडचं काम.
इथं तुम्हाला आवाज दिला असता आहे की नाही?
हा इथं थांबणार होते, मला माहिती होतं गाडी, म्हणून आम्ही बसलो. मग सोनीला फोन लावते मी, तर सोनीचा फोन माझ्यापाशी परस मध्ये,
म्हणून फोन असा होईल.
म्हणून ज्याचा त्याचा फोन.
पावसामुळे घेतला नाही का?
सोनीनं पावसामुळे फोन घेतला नाही ते जवळ.
पाठीमागचं खूप आहे. पाऊस आला तर
ऑनलाईन सांग त्यांना.
ए, आता
आता उघडला पाऊस, आता तिकीट काढतो, तुम्हाला दाखवते. आम टेंभुर्णीतनं आमच्या इकडे जायला किती तिकीट लागतं.
ऑनलाईन
कुठं
दोन दोन
किती किती आहे वय?
पोरगी अजून शाळेत पण नाही.
शाळेत नाही पाच माझं बी नाही.
तर बघा हे आमच्या इकडे जायचं तिकीट एवढं टेंभुर्णीतनं. कुणा कुणाला कुणा कुणाला तिकिटावरचा आकडा दिसला ना त्यांना कमेंट करा, ज्यांना आकडा नाही दिसला ना त्यांचा
त्यांनी बी सांगा आम्हाला नाही दिसला. त्यांनी बी सांगा आम्हाला नाही दिसला म्हणून.
हा
धरलं उलट.
ज्यांना ज्यांना का ना तिकिटावरचा आकडा दिसला की बाबा टेंभुर्णीतनं भाळवणीला जायला किती आकडा आहे, किती रुपये लागतात. आम्ही दोन तिकीट काढले, सोनीचं एक माझं एक. ज्यांना ज्यांना दिसला त्यांना कमेंट मध्ये सांगा आकडा, आणि ज्यांना नाही दिसला त्यांना अंदाजे सांगा किती रुपये तिकीट असेल.
ए उठ, ए उठ, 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 उठ. उभा राहा, उभा डायरेक्ट.
इकडे बघ, लय झोप लागली होती काय?
नेमकं जवळ जवळ यायला झोप लागली. आता इथं पकडल्यावर उतरायला आता इथं पकड. जरा इकडं पाऊस नाही तर लय पाऊस आज, लय भिजले. उद्या ह्या ओली चुनरी किती वाळले.
चला उतरा.
तर बाकी कसं
ए माझा स्टॉल धर.
उतरले बाई, लय गारटले होते जरा थोडं थोडं वाळलं ना तर आपला अंगावर काटा उठला होता की प्रमाणच बाहेरच.
काय जायला बी गाड्या नाहीत आपल्याकडं, यायला बी गाड्या नाहीत. सोने थांब, गाड्या आल्या. जाऊ दे ह्यांना लय गडबडा.
जाऊ द्या आता, सुकते तरी की तर घरी जाऊन वरले गारटले होते राव. चल
कोण आली का हे उधळत लेकर? काय झालं म्हणले स्टँडवर?
अगं लय गारटले होते ग. घरी गेल्या सांगते आता.
नाही सांगा आताच.
अगं गारटले होते बरं का तिथं लय.
हा.
आणि काय झालं, माणसं होती, माणसं काय म्हणली माहित का?
या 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 या, तुमचीच कमी होती.
पोरं पोरं लय बघा नाही. हा चल घरी गेल्या सांग.
धर.
मी भिजलेले, पकड.
वाट बघूनच होता काय?
आयो मी भिजलेली दिसते का ग?
नाही आता काय झालं ग?
भिजले नाही मी,
इकडं पाऊस नव्हता काय आला?
मी भिजले नाही.
कशाने भिजली तू? थोडस भिजली.
पावसात
तो तिकडे पाऊस आलाच नाही.
तिकडे किती पाऊस गारटले दिसत नाही.
तुला लय काळजी लागली होती का?
आणि ते हो का अजून करतं का?
खायला काय नाही आणलं? पण नाही आणलं खायला.
चहा चहा पोहे बनव आता मला.
आता चहा पोहे बनवू. सोनीची लय मजा आली. सोनीला स्टँडवर एक माणूस होता, ते काय म्हणलं विचारा गे.
मला काय म्हणते, मी असं तोंडाला बांधलेलं ग असं, आणि थंडी वाजत होती ना, गार गार वार लागत होता. तर काय म्हणते, कुठं जायचंय पोरे? मी म्हणलं करमाळ्याला. तर होय, मग तिथं शेडमध्ये जाऊन बस. मी म्हणलं का नको, गाडी दिसत नाही. म्हणतं मी सांगतो, काळजी करू नको, मी सांगतो तुला. गाडीला बसले, गारटली काय
लय थरथर कापत होते.
लय पाऊस होता काय तिकडे?
लय थरथर का, अगं लय थरथर कापत होती मी काय.
एक कण बी नव्हता इथं. लय होता का पाऊस?
हम्म आणि नाही.
नाण्याला तर अजिबात करमलं नसन.
आणि मग ती बघ पोरी ही आली बघ गाडी. मग मी एक नाही दोन नाही, कारण ती थांबतच नव्हती.
मम्मी गोम निघलेली घरात.
आणि अयो
हा गोम आहे घरात, बेसन मध्ये छाया म्हणून आम्ही भात बनवतो, पण भात बी आम्ही जायचं नाही. पायावर चाललेलं चाललेली सण्या थोडा थोडाच नाचायला लागला.
सण्याच्या पायावर बेसन मध्ये बेसन मध्ये बेसिंग मध्ये गोमान सण्याच्या पायावर चढलेली.
हा हा नाही, ते पहिल्यांदा भांडे घासत होता आणि परत बघायला गेला, ते पायावर चालले, थोडा थोडाच नाचायला लागला.
चला घरी जात जात.
अयो पायावर.